सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा तापत असतानाच मंत्री छगन भुजबळ हे मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात सातत्यानं वक्तव्य करत असतात. त्यामुळेच त्यांच्या विरोधात मराठा समाज तीव्र संताप व्यक्त करतोय. आज दिनांक 25 डिसेंबर रोजी त्यांना त्यांच्या मतदारसंघातील नाशिक संभाजीनगर महामार्गावर विंचूरपासून जवळ असलेले भरवस फाटा येथे मराठा कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त केला. मराठा आरक्षण विषयक सातत्यानं वादग्रस्त आणि विरोधात वक्तव्य केल्यानं येवला लासलगाव विंचूर मतदारसंघात मंत्री छगन भुजबळ यांच्याविषयी मराठा समाजात रोष निर्माण झालाय. याचाच फटका मागील अतिवृष्टी बाधित क्षेत्र पाहणीच्या वेळी मराठा समाजानं विरोध केला होता. शेकडो पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्त असताना देखील भुजबळ यांना आपला मार्ग बदलावा लागला. तरी देखील काही ठिकाणी काळे झेंडे दाखवण्यात आले. मराठा समाजाच्या रोषामुळे त्यांना दौरा अर्धवट सोडावा लागला. त्यामुळे यावेळेस त्यांचा दौरा अत्यंत गुप्त ठेवण्यात आला होता. मात्र याची मराठा आंदोलकांना कुजबूज लागताच डॉक्टर सुजित गुंजाळ, गोपीनाथ ठुबे, सुरेश ठुबे, प्रसाद फाफळे, अमित मुदगुल, प्रतीक फाफळे, विश्वजित आहेर, राजू भडांगे, सोमनाथ मुदगुल, सुनील चतुर, दीपक गीते, सुशांत भोसले, संतोष साळवे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Saprem Marathi News, Nashik.